त्या अगोदर आपल्याला अगदी नाममात्र अशी पेन्शन मिळायची, म्हणजे शंभर रुपये आणि त्याच्यापेक्षाही कमी. त्यावेळेला काही यांनी त्याच्यामध्ये पण भेदभाव केला जायचा, काहींना पेन्शनमध्ये जास्त मिळायचे, काहींना कमी मिळायचे. त्यासाठी एक I A S अधिकारी म्हणजे सेवानिवृत्त झाल्यानंतर, म्हणजे चौदा सालचा जन्म होता त्यांचा, तर सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी एक सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली की पेन्शनरांना ही तुटपुंजी पेन्शन देते तीसुद्धा आपल्या सरकारवर किंवा सत्ताधाऱ्यांच्या मनावर अशी हे करतं. ते असं आपल्या संविधाना म्हणजे भारतीय जे संविधान आहे त्याच्या तरतुदीप्रमाणे मिळायला पाहिजे पेन्शन, म्हणून त्यांनी एक याचिका दाखल केली सुप्रीम कोर्टामध्ये. आणि त्यावेळचे सरन्यायाधीश म्हणजे सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश यशवंतराव चंद्रचूड, म्हणजे आता जे सध्या सरचिटणीस सरन्यायाधीश जे आहेत धनंजय चंद्रचूड, त्यांचे पिताश्री म्हणजे ते त्यावेळेला होते आणि त्यांच्यासमोर आणि त्या चार आणखीन न्यायमूर्ती होते, त्यांच्यासमोर ती याचिका सुनावणीला आली आणि त्यांनी सुनावणी घेतल्यानंतर त्यांना आपल्याकडून भारतीय संविधान पटवून दिलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आपण जेव्हा सेवा करतो म्हणजे तीस तीस वर्ष पस्तीस पस्तीस वर्ष सेवा करतो, ते सेवा केल्यानंतर त्यांना जी काही पेन्शन दे दिली जाते ती कोणाची काही सहानुभूती किंवा सरकारची दया किंवा भीक वगैरे अशी नाही आहे, तर ते भारताच्या संविधानाने त्यांना दिलेला एक तो हक्क आहे. आणि पेन्शन म्हणजे निवृत्त झाल्यानंतर त्यांना त्याचं पुढचं आयुष्य चांगलं सुखमय जावं आणि त्याच्याकरता ती एक संविधानाने केलेली तरतूद आहे, त्याच्यामुळे ती तर त्यांना पेन्शन मिळायला पाहिजे. आणि त्यानुसार आपल्याला माहिती आहे की एक पहिला जेव्हा आयोग बसला म्हणजे पेन्शन आयोग तो शहाऐंशी साली बसला, त्याच्यानंतर शहाण्णव साली पाचवा आयोग आला, दोन हजार सहा साली सहावा वेतन आयोग आला आणि आता दोन हजार सोळाला सातवा वेतन आयोग आला. त्याप्रमाणे जेव्हा ती शंभर रुपयाची पेन्शन होती ती आता आपल्याला आज ज्या सातव्या वेतन आयोगाप्रमाणे कमीत कमी म्हणजे तो शेवटच्या याचा म्हणजे मैल बिगारी होता त्याच्या जर त्या दुर्दैवाने मृत्यू झाला असेल त्याचा, तर त्याच्या पत्नीला म्हणजे फॅमिली पेन्शन म्हणजे कुटुंब निवृत्ती वेतन सुद्धा कमीत कमी दहा हजार पाचशे रुपये आता आपल्याला मिळते. म्हणजे त्यांनी हे हे केली म्हणूनच आपण आपल्याला सन्मानजनक अशी आपल्याला पेन्शन मिळते, म्हणून त्याची कृतज्ञता व्यक्त करण्याकरता म्हणून आज आपण हा पेन्शन दिन आपण साजरा करतो.
त्या आपल्या त्या नाकरा साहेबांची आणि the the supreme कोर्टाची आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे. आपण त्यासाठीच आपण हे करूया आणि आपलं दरवर्षी सतरा डिसेंबर हा आपण हे साजरा करतो. आज आपलं त्याच्याप्रमाणे आपल्या अध्यक्षीय भाषणात मी सांगणार होतो, पण आताच हे सांगतो की आपल्याला काय काय हक्क म्हणजे संघटना असल्यानंतर काय काय हक्क मिळतात आणि कोणत्या आपल्याला सुविधा मिळतात त्या आम्ही सांगू इच्छितो की आताच म्हणजे लेटेस्ट म्हणजे आता मागच्या ह्या अधिवेशन जे आता नागपूरला झालं त्याच्यामध्ये आपल्या काही एक एक मागणी होती की आपल्याला बघा आपल्यातले जे अतिज्येष्ठ आहेत म्हणजे ऐंशी वर्षाचे जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांना दोन हजार चौदाला दहा टक्के सरसकट पेन्शन हे केली होती, वाढ पेन्शन वाढ जाहीर केली होती. परंतु आपली संघटना सरकारकडे आपल्या मा मागण्या सतत सातत्याने केल्यानंतर त्यांनी या सातव्या वेतन आयोगाप्रमाणे आपल्याला ऐंशी वर्षे झाली की दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के असे पेन्शन वाढ मंजूर केली होती. तरीसुद्धा केंद्र शासनाच्या सेवानिवृत्तांना मात्र ऐंशी वर्षे झाली की वीस टक्के पेन्शन मिळते. वीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के आणि शंभर वर्षे झाली की त्यांना शंभर टक्के पेन्शन वाढ मिळणार आहे. म्हणून तर आपली मागणी होती की केंद्र सरकारच्या सेवानिवृत्तांना जशी मिळते त्याप्रमाणे.